Hello friends, welcome back to my channel Sparkling Stars. Ganpati बाप्पाचं आगमन सगळ्यांच्या घरी झालेलं आहे आणि गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी म्हणून आपण भरपूर गोड पदार्थ बनवतो आणि खातोसुद्धा. अशा वेळेला शुगर वाढण्याची भीती वाटते, त्यावेळेला तुम्ही ही Karrlyaci bhaji नक्की ट्राय करून बघा. याच्यामुळे तुमची शुगर कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होईल. मी अडीचशे ग्रॅम कारलं घेतलेलं आहे. मी पांढरं कारलं घेतलेलं आहे. हे चवीला पण खूप छान लागतं आणि जरा तुलनेत कडू कमी लागतं. हे हे मी पातळ पातळ गोल स्लाइसमध्ये चिरून घेणार आहे. आणि याच्यामधल्या ज्या बिया आहेत त्या आपण काढून घ्यायच्यात. याच पद्धतीने मी सगळं कारलं चिरून घेतेय आणि त्यातल्या बिया पण काढून घेतेय. आपलं कारलं चिरून झालेलं आहे आणि त्याच्यामधल्या बिया पण काढून झालेल्या आहेत. आता याच्यात मी एक टीस्पून मीठ घालतीये आणि अर्ध्या लिंबाचा रस मी याच्यामध्ये पिळून घालतीये. आणि हे आता आपल्याला चांगल्या हाताने चोळून आपल्या कारल्याला सगळ्या मीठ आणि लिंबाचा रस लावून घ्यायचा आहे. व्यवस्थित सगळ्या कारल्याच्या फोडींना आपल्याला लिंबाचा रस आणि मीठ चोळून झाल्यानंतर अर्धा ते एक तास आपल्याला हे मुरवत ठेवायचं आहे. तुमच्याकडे जितका जास्त वेळ असेल तितकं तुम्ही ठेवू शकता, पण कमीत कमी अर्धा तास तरी हे मुरवत ठेवायचं आहे आपल्याला. मी हे झाकून बाजूला ठेवून देते. अर्धा तास झालेला आहे. आपलं कारलं छान मुरलंय लिंबाच्या रसामध्ये आणि मिठामध्ये. आता हे आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचंय आणि यातलं पिळून सगळं पाणी काढून घ्यायचंय. आपलं कारलं छान धुवून पिळून झालेलं आहे. आता आपण भाजी करायला घेऊया. याच्या आधीही मी आपल्या चॅनलवरती कारल्याच्या लोणच्याची रेसिपी शेअर केलेली आहे, ती पण तुम्ही ट्राय करू शकता. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये एक ते दीड चमचा तेल घालायचे.
तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं पण छान फुलल्यानंतर याच्यामध्ये आपण आपण धुवून घेतलेलं कारलं घालायचे. तेलावरती एक मिनिटभर छान कारलं परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि मग याच्यामध्ये मसाले घालायचे. याच्यामध्ये मी Goda masala घालतीये, Kanda lasun masala घालतीये अर्धा चमचा आणि काळं तिखट घालतीये. तुमच्याकडे जो कुठला ठेवणीतला मसाला आहे असेल तो घालू शकता तुम्ही. आणि हे मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. हे मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये मी आता मीठ घालतीये. मीठ थोडं बेतानीच घालायचं, कारण आपण किती जरी पिळून काढलं तरी ते थोडंसं मुरल्यामुळे मीठ असतंच कारल्यामध्ये. मीठ घालून हे छान मिक्स करून घ्यायचे. तेलामध्ये मसाले आणि मीठ वगैरे सगळं परतून झालं कारलं की मग याच्यावरती झाकण ठेवून वाफेवरती आपल्याला हे कारलं बऱ्यापैकी शिजवून घ्यायचे. मध्ये मध्ये झाकण काढून दोन दर दोन मिनिटांनी चेक करायचे आणि मिक्स करायचे. पाच ते दहा मिनिटांमध्ये छान कारलं मंद आचेवरती शिजून तयार होतं. एकदा छान झाकण काढून आपण मिक्स करून घेऊयात आणि चेक करूयात आपलं कारलं शिजलंय की नाही. कारलं बऱ्यापैकी शिजलंय. चाकूनी कट केलं तर लगेच कट होतंय. आता याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट घालतीये दोन चमचे. शेंगदाण्याचं कूट घालणं ऑप्शनल आहे, नसेल आवडत नाही घातलं तरी चालेल. किंवा जर तुम्ही खोबऱ्याचं कूट खात असाल, खोबरं किसलेलं किंवा बारीक केलेलं टाकत असाल तर तेही चालेल. खोबऱ्याचं कूट टाकून छान मिक्स करून घ्यायचं हे. आणि भाजी जर खूप ड्राय ड्राय वाटत असेल तर एक दोन चमचे पाणी शिंपडायचे या भाजीवरती आणि मिक्स करून झाकण ठेवायचे आणि तीन ते चार मिनटं वाफवून घ्यायची परत ही भाजी आपल्याला.
तीन ते चार मिनिटांनंतर आपली भाजी छान वाफवली गेली आहे. कूट पण छान भाजीबरोबर शिजलं गेलं आहे. एकदा मिक्स करून घेऊयात आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम सर्व करूयात. खूप छान होते ही भाजी आणि बिलकुल कडू लागत नाही. ज्यांना कारलं आवडत नाही ते पण कारलं ही भाजी खाऊ शकतात. येणाऱ्या पितृपक्षात पण तुम्ही ही Karrlyaci bhaji करू शकता. बऱ्याच जणांकडे नैवेद्याला कारलं असतं. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बी सेफ, कीप स्पार्कलिंग.